मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला आपल्या असा सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि जर नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येतील. आज आपण पाहणार आहोत सेमीसाठी कोणकोणती बैल पुसेगावच्या मैदानात पात्र ठरले आहेत. आपण पहिला भाग केलाय, हा दुसरा भाग आहे, तरी संपूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. मित्रांनो, राजापूरकरांचा बनशा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली हो दादा?
एक नंबर गाडी पळाली.
एक नंबर पळाली ना? कोणासोबत पायरा होता?
भारत.
भारत बरं होता होय. कोणता भारत?
गाडी भारत.
कुठल्या गावचा?
राजापूरच आहे.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. राजापूरकरांचा वजीर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, राजापूरकरांचा भारत पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कसा पळाला हो बैल?
बैल चांगला पळाला.
हा,
डाव्या खालची चांगला बैल पळाला.
आज गावचीच गाडी पळाल्या.
गावची बनशा आणि भारत.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, वीरकरांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली भैया?
एकदम मस्त पळाली गाडी.
होय.
म्हणजे एकदम नरमादी पळते गाडी.
हम्म.
काय म्हणजे कुणाला असं काय त्रास नाही केला आता धरायला लागला त्याला, एकदम फुल्ली पळते गाडी.
कोणासोबत आज पायरा होता?
आपला शंकर होता आज मुळशीचा.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज शेट कोणासंग पायरा होता?
आज रायफल दादा पाटील नेवरी बेटा.
हा, कशी गाडी आज पळाली?
गाडी नेहमी सारखी पळाली, पाच वाजता पळाली.
हा, आज हिंदकेसरी मैदानात गट पास झालाय.
हो,
कारण पुसेगावच्या मैदानात जरी गट पास झाला तरी तो फायनलला पाहायला लागत असत.
हो.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा सेमीसाठी. दादा, बैलाच नाव काय हो? रुद्रा. कोणत्या गावचा?
उमरगंबाडा.
होय. आज कोणासोबत पायरा केलेला त्याचा?
पक्षा.
पक्षा कोणत्या गावचा?
रवींद्र शेठ फाळके त्यांचा पक्ष होता.
होय. कशी गाडी पळाली हो आज?
गाडी चांगली पळली.
हा.
गाडी चव्वेचाळीस मध्ये सहा नंबर तासा होता आणि शेजारी वाघेरीचा बादल होता.
हा. हा,
पक्षानं त्या दिवशी कराडच्या मैदानात एक नंबर केला, तो बैल रवींद्र शेठ फाळके यांनी केला पहिला.
होय. मग सेमीसाठी पात्र झाली आज. पुसेगावचं मैदान म्हणले गट काढला तरी बैलाला लय महत्व असतं. हिंदकेसरी मैदानात आज त्यानं गट पास केलाय. तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद.
मित्रांनो, कर्जापूरकराचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाई, आज कशी गाडी पाहिली शंकरची?
मस्त पळाली गाडी.
हा, मस्त पाहिली ना?
मस्त पळाली.
तुला लय व्हायरल केलेलं सँडी ना, है ना? सँडी आणि यादवाने एवढं व्हायरल केलेलं ते सगळ्या महाराष्ट्रात ओळखायला लागले ना.
मग आज गाडी गट पास झाली पुसेगावच्या मैदानात आहे ना? कसं काय नियोजन आज केलं?
दोन गाड्या झाल्यात बघत.
होय होय, शुभेच्छा तुला सेमीसाठी.
थोडक्यावर मार खाल्लाय मी. दोन नंबरला.
हा मित्रांनो, पब्लिकचं भिताड म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा बाजी देखील सेमीसाठी पात्र ठरलाय.
धन्यवाद.
आज पुसेगावच्या बापूंचा पक्षासोबत सुंदर गाडी पाशी पळाली. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी पाहिली गाडी?
आज सुंदर गाडी पळाली.
हा
आज आपला फोन डायव्हर नव्हता.
हा
विजय मेडिकल पुसेगाव यांच्या वरून बरोबर होता बैल.
होय,
त्या ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी हँडी गाडी.
आज भारी पाहिली म्हणजे गाड्या.
हो, आज गाडी पळाली चांगली.
सेमीसाठी पात्र आहे.
हो,
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
विजय मेडिकल पुसेगाव विजय नानांचा वरुण पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी पाहिली जीवन ड्रायव्हरच्या सुंदर सोबत. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली कडावच्या ट्रिपल सेवन राजा सोबत सेमीसाठी पात्र. मित्रांनो, कडावकरांचा ट्रिपल सेवन राजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली त्याची गाडी? आज
कळंबीच्या सोन्याबरोबर पाहिलं होतं, चांगलं
शंभू संघ पायरा होता आता. चांगली पाहिली ना गाडी, कारण त्यांची बैल टॉपची असते ती आणि शंभू पण आता फॉर्म मध्ये आहे का ना?
चांगली पळाली गाडी.
तुम्हाला सगळ्यांनी ही सगळी गँग काय त्याच्यासोबत असते काय?
हो,
हा रेट लय मोठी.
प्रेमी रेटरे धरण
होय, लय मोठी गँग आहे बरं का. होय,
आहेत बघा.
असू द्या, झोपू द्या त्यांना. तुम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा सेमीसाठी.
आभार आहे.
मित्रांनो, गिरवीचा तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी पाहिली हो गाडी? होय, कशी पाहिली गाडी आज? बघितली असेल की लाईव्ह तुम्ही? चांगली पाहिली ना? आज पायरा कोणाबरोबर होता? शुभेच्छा तुम्हाला. राहुल दादा पाटील यांचा मथुर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला तो?
आज बकासूर सोबत आहे.
बकासूर सोबत आहे व्हय? मग आज लय मोठा पायरा केला राव है ना? कशी गाडी आज पळाली?
लय पळाली गाडी.
जोरात पळाली ना? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
हा, धन्यवाद.
सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर उर्फ कॉकटेल सेमीसाठी पात्र. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, गौतम भैयाचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो बावऱ्याची?
छान गाडी पळाली.
आज अं, पायरा रायफल सोबत होता.
हो.
कशी सुट्टीला जोरात का पुढे आल्यास स्पीड पकडलं?
तरी सुट्टीला थोडासा खाली गोळ झाला.
हा.
जशी गाडी पुढे पुढे येईल तशी तशी वाढत गेली गाडी.
होय.
हो.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांचा रायफल पण सेमीसाठी पात्र ठरला. आज गाडी कशी दादा पळाली?
गाडी चांगली पळाली, चांगली पळाली.
हा, चांगली पळाली ना? आज आबांच्या बावऱ्या संघ होता. नियोजन अं, जोरात केलेलं आज तुम्ही, पुसेगाव नामांकित मैदान असल्यामुळे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. मित्रांनो, नेर्लेकरांचा लखन पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली हो?
गाडी चांगली पळाली.
होय. कोणासोबत पायरा होता?
चांगल्या पायरा गौतम बाया आणि नवीन
माणिक संघ होता होय. मग चांगला पायरा होता आता.
पायरा होता, गाडी चांगली पळाली.
होय. शुभेच्छा तुम हं.
गाडी चांगली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका भारत पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली. श्याम आष्टेकरांचा लकी आणि भारतची गाडी पुसेगाव सेमीसाठी पात्र. होय, आज अं, नियोजन कसं केलेलं पायऱ्याचं? गाडी जोरात पाहिली ना?
ते आपण नियोजन केलं.
हम्म.
तो लकी आणि तो आपल्या इथलाच बैल आहे, आपण मित्राला.
श्याम आष्टेकरांचा.
हो.
गाडी आज तुम्ही बघितली असेल की का खाली होता?
चांगली बैल आहे. मी सोडला बैल भारत.
होय. तुम्ही काय मोबाईल मध्ये बघितली होय?
हो, आता वरती आल्यानंतर सांगितलं सर्वांना, इथं सर्वर नाही ना, त्यामुळं वरती आल्यानंतर सगळी बोलली.
हा. आज अं, जोरात कमबॅक झाला आमचा पुन्हा एकदा, आहे ना?
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
दादा, कुठून आलाय हो?
मोरगावरून आलोय.
मोरगाव. वासराच नाव काय आहे?
शंकर.
शंकर आज अं, सेवेसाठी पात्र ठरलाय हा?
पात्र ठरलाय.
कशी गाडी आज पळाली?
कडनी पळाली, कडनी पळालय.
होय.
हम्म, एक नंबर तासा.
आज कोणासोबत पायरा केलेला?
घरचीच गाडी आदत. हे बुलट आहे.
घरची. त्याचं नाव काय आहे?
बुलट आहे.
बुलट.
हम्म.
मग आज घरचंच नियोजन केलंय, कसं काय?
घरचं साज आहे.
हा, घरचाच साज केलाय तुम्ही हा?
घरचा साज आहे आमचा.
तसाच हनू ड्रायव्हर.
किती मैदान केली अशी घरच्या साधन?
हे आज अं, हिंद केसरी पहिलेचे ओपनला.
आणि असल्या मैदानात गटपास झालाय.
असल्या मैदानात त्यांनी गट पास केलाय.
आणि पहिल्या ह्याच्यातच झालाय ना?
पहिलेच हे झालंय.
म्हणजे त्यांनी आज अं, श्री गणेशच केला मैदानात.
श्री गणेश चांगला केलाय आज.
है ना?
सेवागिरी महाराजांचा पुण्य आहे.
तुम्हाला सगळ्यांनी सेवेसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.